नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
वीज, पाणी आणि शिक्षण याकडे सरकारने खऱ्या अर्थाने लक्ष देणे गरजेचे असतानाही सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे, अशी उपरोधिक टीका जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली. जत येथील साईप्रकाश मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर एकच्या शिक्षिका सौ उषा ढेरे उर्फ चव्हाण, सौ वर्षादेवी जगताप यांच्या सेवानिवृत्ती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांगली जिल्हा शिक्षक बँकेचे अध्यक्ष श्री विनायकराव शिंदे हे होते. यावेळी बोलताना आमदार विक्रमसिंह सावंत पुढे म्हणाले, जत तालुक्यातील शिक्षणाकडे सरकारचे दुर्लक्ष होत आहे. तालुक्यात शेहेचाळीस टक्के शिक्षकांची पदे रिक्त आहेत. वारंवार मागणी करूनही पदे भरली जात नाहीत. शासनाने पाणी, वीज आणि शिक्षण याकडे प्रामुख्याने लक्ष देणे गरजेचे असतानाही त्याकडे दुर्लक्ष करताना दिसते. ढेरे मॅडम व जगताप मॅडम यांनी आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले आहेत. त्यांचे विद्यार्थी आज चांगल्या ठिकाणी काम करत आहेत. यावेळी बोलताना शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख म्हणाले, जगताप मॅडम व ढेरे मॅडम यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना चांगले संस्कार दिले आहेत. जगताप मॅडम यांचा मुलगा श्री प्रशांत जगताप हा शासनाच्या लेखा विभागात उच्च पदावर काम करीत आहे असून चार विद्यार्थी डी आर डी ओमध्ये काम करीत आहेत. या दोघीविषयी पंचायत समिती शिक्षण विभागाकडे एकही तक्रार नाही, ही कौतुकाची गोष्ट आहे. यावेळी सांगली जिल्हा शिक्षक बँकेचे अध्यक्ष व शिक्षक शिक्षक नेते विनायकराव शिंदे म्हणाले, वर्षाताई जगताप, उषा ढेरे मॅडम ज्या ज्या शाळेत शिक्षिका म्हणून गेल्या त्या त्या शाळेत त्यांनी चांगले काम केले. जगताप मॅडम यांचा मुलगा प्रशांत जगताप हा उपमुख्य लेखपाल वरिष्ठ पदावर काम करीत आहे, हे कौतुकास्पद आहे. यावेळी प्रशांत जगताप, अभिलाषा जगताप, प्रियांका चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र माने सर यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस शिक्षक बँकेचे अध्यक्ष विनायकराव शिंदे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यावेळी आमदार सी विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी माजी सभापती बाबासाहेब कोडप, रंगपूरचे सरपंच मारुती पवार, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, निलेश बामणे, शिवाजीराव चव्हाण सर, श्री नारायण जगताप, बी टी जगताप, धनंजय काटे, मोहन माने पाटील, राणी जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांना शिक्षणाचे महत्त्व सांगणारे पुस्तक या पुस्तकाचे वितरण करण्यात आले. शेवटी आभार जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर एकचे मुख्याध्यापक संभाजी कोडक यांनी आभार मानले.
ज्या पद्धतीनं मामींनी आमच्या भावना व्यक्त केल्या. थोडंफार मामींना भावना व्यक्त करत असताना प्रशांतचा सपोर्ट होता, पण ज्यावेळेस डेरे मॅडम आपल्या भावना व्यक्त करायला उठल्या त्यावेळेस माझं बारीक लक्ष होतं, समोर संदेश उभारलेला होता आणि थोडंफार तर कोणी बर्डन मॅडमवर या ठिकाणी संदेशा रूपानं आलं. पण त्या ज्या भावना व्यक्त होत होत्या त्या भावना व्यक्त होत असताना त्यांनी केलेलं काम, कारण शिक्षकांना खऱ्या अर्थानं बोलायचं भरपूर असतं, पण वेळेअभावी आम्हीच म्हणत असतो तुमच्या शिक्षण शिक्षकांचे कार्यक्रम म्हणजे आमचे चार तास, पण वेळेचं काय वेळेचं बंधन पाळून आज ज्या पद्धतीनं आज या निमित्तानं भावना त्यांनी व्यक्त केल्या. आज एकीकडं विनायक शिंदे सरांनी महाराष्ट्राच्या शिक्षण धोरणाच्या संदर्भातल्या ज्या काही खंत व्यक्त केली ती वस्तुस्थिती, खरं तर ज्या शिक्षणाच्या माध्यमातून भारत देशातला हा विद्यार्थी घडत असतो, पण आजच्या अलीकडच्या काळात फक्त आपल्याला वेगवेगळ्या महामंडळांच्या माध्यमातून आज आपल्याला आश्वासनच मिळतंय, पण खऱ्या अर्थानं ज्याच्याकडे लक्ष पाहिजे ते एक पाणी, वीज आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं शिक्षण. पण शासनाचं अलीकडच्या काळात जर बघितलं धोरण तर ह्या विरोधात या निमित्तानं आपल्याला त्याचं ध्येय धोरण आज बघायला मिळतंय. आणि खऱ्या अर्थानं जत सारख्या दुष्काळी भागाला तर सगळ्यात मोठी आज या निमित्तानं चणचण. प्रशासनातला आपण आढावा जर घेतला तर जवळजवळ सेहेचाळीस टक्के आज ही रिक्त पदं आपण आपल्याला वेगवेगळ्या आज या निमित्तानं बघायला मिळतात. ते अशा परिस्थितीत काम करत असताना ज्या तालुक्याचा आपण विद्यार्थी घडवतोय तो विद्यार्थी चांगला घडला पाहिजे ही प्रामाणिक भूमिका. कारण ज्या पालकानं जन्म दिला, ज्या पालकानं थोडेफार खऱ्या अर्थानं संस्कार दिले आणि तिथून चौथी नंतर किंवा पहिली पासून खऱ्या अर्थानं जर कोण संस्कार क्षम त्याला घडवत असेल तर हा शिक्षक घडवत असतो. म्हणून मी वारंवार म्हणत असतो की शिक्षकांनी जे आपल्याला नेमून दिलेलं काम आहे त्या कामाशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.